श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्री चौंडेश्वरी पौष पौर्णिमा उत्सव करकंब येथे प्रतिवर्षाप्रमाणे आयोजित करण्यात आलेल्या नारदीय किर्तन महोत्सवात आज चौथं पुष्प गुंफताना लोकांनी आशापाशात न अडकता देवाची आणि समाजाची निस्वार्थी भावनेने सेवा करावी, असं मत श्रीपाद लिंबेकर महाराजांनी व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्री चौंडेश्वरी मातेचं पूजन आणि दीपप्रज्वलन श्रीपाद लिंबेकर, विजय भागवत, संतोष टकले, डॉक्टर प्रशांत कोल्हे, सुभाष वेद पाठक, डॉक्टर सुरेश व्यवहारे, समुद्र सर, नामदेव माळी, जगन्नाथ भुसनर, वास्ते काकू, आशा टकले, ज्ञानेश्वर दुधाणे यांचे शुभ हस्ते झाले. त्यानंतर कीर्तनाला सुरुवात झाली. पूर्वरंगामध्ये संत तुकाराम महाराजांच्या भक्त ऐसे जाना जे देही उदास या अभंगावर निरुपण करताना सांगितलं की भक्त कसा असावा आणि भक्तांची लक्षणं सांगताना सांगितले की भक्त आशापाशातनं अडकता देवाची आणि समाजाची सेवा करण्यातच धन्यता मानतो आणि त्याच श्रद्धेने सातत्यपूर्ण भक्ती केली किंवा समाज सेवा केली तर त्याला भगवंतही सहाय्यभूत होतो. यावर अनेक दृष्टांत दिली. खरे भक्त देहाबाबतीत उदासीन असतात. त्यांच्या जीवनाचा विषय फक्त परमात्मा असतो. त्यामुळे ते भक्त लौकिक गोष्टींमध्ये अडकत नाहीत. अतिशय सुंदर निरूपणात अधूनमधून तितकेच गोड आवाजात अभंग सादरीकरणाने रसिक मंत्रमुग्ध होत होते. त्यानंतर उत्तर रंगामध्ये संतश्रेष्ठ लाखा कोल्हाटी याचे भावपूर्ण चरित्र सांगत असताना सर्व श्रोते ब्रह्मानंदात तल्लीन झाले होते. भगवंत भक्तांचा भाव बघत असतो. कितीही कष्ट असले तरी नामस्मरण आणि निष्ठा असेल तर भगवंत तारून नेतो, असे सुंदर लाखा कोलाटीचे सुंदर चरित्र सांगितले. नारदीय कीर्तनात संगीताचे विविध प्रकार, त्यामध्ये आर्या, साकी, दिंडी, अभंग, गोंधळ आदी प्रकार गात कीर्तनाला अधिक रंग भरला. त्यांना तितकीच दमदार आणि समर्पक साथसंगत हार्मोनियम गंगाधर देव, तबला ज्ञानेश्वर दुधाने, टाळमाऊली पिसे यांनी दिली. करकमकर वासियांचे विशेष आभार मानत आदर्श रसिक कसा असावा करकमला येऊन जाणवले असे लिंबेकर बुवाने आवर्जून सांगितले. यावेळी थंडी असूनही अनेक रसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महोत्सव यशस्वी करण्यासाठी सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने अधिक परिश्रम घेत आहेत. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा.
मेरे सीने में श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, देख लो मेरे दिल के नगीने में, देख लो मेरे दिल के नगीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीता राम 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 राजा राम राम म्हणा सीता राम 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 राजा राम सीता राम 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 राजा राम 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 सीता राम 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 राजा राम सीता राम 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 राजा राम.